तालुक्यातील मनेगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत आधार सोशल फाउंडेशन जलरोड यांच्या वतीने शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. गरीब व गरजूंना या साहित्याचे वाटप करून खऱ्या अर्थाने फाउंडेशनच्या नावाला सार्थ ठरेल असा आधार या मुलांना देण्यात आला. नुकतेच तालुक्यातील मनेगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना नाशिक येथील जलरोड भागातील आधार फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश कपिले यांच्या संकल्पनेतून गरिबांचा आधार बनण्यासाठी शालेय साहित्य वाटप उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष वसंत सोनवणे, आधार सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष योगेश कपिले, राजेंद्र दुसाने, राहुल सोनवणे, मंगेश भावसार, सुनील घुगे आदी मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
चालू आहे आणि असं चालू आहे. त्याच्यामध्ये राजकारण कुठल्याही प्रकारचं नाही किंवा राजकारणाचा हेतू याच्यामध्ये नाही. एक आपुलकीची भावना ही सदैव कोणतरी मनामध्ये असते, त्या भावनेमध्येच या ग्रुपचा उगम झाला आहे असं समजायला काही हरकत नाही. त्यामुळे आमचे आदर सोशल ग्रुपचे सन्माननीय कपिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सभासद सर्व यांच्या सहकार्याने आजवर बरेचसे कामं आम्ही विद्यार्थ्यांसाठी केले. शालेय वस्तूचा बराचसा सहभाग त्याच्यात आहे. विद्यार्थ्यांना ज्या म्हणजे दररोजच्या दैनंदिन ज्या वस्तू आहेत शालेय, त्यातच वस्तूंचा सहभाग जास्त असतो. जेणेकरून वह्या असतील, पुस्तकं असतील, नोटबुक्स असतील, पाट्या पेन्सिल असतील, या प्रकारचे शालेय उपयोगासाठी ग्रुपची आम्ही स्थापना केली आहे. बस एवढंच बोलून.
विद्यार्थ्यांमध्ये शाळेविषयी किंवा शिक्षणाविषयी ओढ निर्माण व्हावी म्हणून त्यांनी आपले मोलाचे वेळ खर्च करून आपल्यापाशी जे आलेले आहेत त्याचबरोबर त्यांनी इतर संस्थांकडून म्हणा, कंपनीकडून म्हणा, आपल्यासाठी वह्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यासाठी त्यांचा खूप वेळ जातो आणि आजकाल कोणी कोणाला वेळ द्यायला तयार नाही, परंतु ते हे महान काम करतात. म्हणजे त्यांच्या दृष्टीने किंवा आपल्या दृष्टीने हे फार मोठी मोलाची बाब आहे. त्याचबरोबर शिक्षणाची ओढ किंवा शिक्षणाचं महत्व त्यांना जसं समजलं तसं तुम्हालाही समजावे. तुमची परिस्थिती जर नसेल तर त्या परिस्थितीला तोंड देऊन काही वह्या उपलब्ध करून आपण विद्यार्थ्यांसाठी योगदानाचं काम करतात. तरी मागील वर्षी साहेब आम्ही मागील वर्षी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती.